लिंगेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तुळसुली या प्रशालेची शालेय स्वराज्य सभेची निवडणूक यशस्वीरित्या पार पडली आणि या निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडून आलेले आहेत असे मंत्रिमंडळाचे उमेदवार या ठिकाणी आले आहेत. आज त्यांची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आहे. सर्वांना अगोदर अभिनंदन की तुम्ही या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडून आलेला आहात. मला तुम्हाला विचारायचं आहे की जशी ही निवडणूक प्रक्रिया लागली गेली, प्रशालेने लावली गेली, त्यानंतरचा पुढचा काळ म्हणजे निवडणुकीपर्यंत प्रचार तुम्ही कशा प्रकारे केलात?
मी माझ्या कार्याची जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली आणि त्यांना आवाहन केले की मला मत द्या.
या प्रशालेच्या निवडणुकीमध्ये काहीतरी वेगळं तुम्हाला शिकण्यास मिळालं, असं काय तुमचा अनुभव तुम्ही काय सांगू शकाल?
या मतदान प्रक्रियेतून आम्हाला खूप काही शिकण्यास मिळाले. ई व्ही एम मशीनमधून कसे मतदान केले जाते व मतपत्रिकेपासून कसे मतदान केले जाते हे आम्हाला समजले. मतदान प्रक्रियेतून आम्हाला खूप काही शिकण्यास मिळाले व त्या त्या व त्यात आम्हाला आनंदही मिळाला.
आज तुम्ही मंत्रिमंडळ म्हणून स्थापन झालेला आहात. या पुढील वर्षासाठी म्हणजे संपूर्ण वर्षभरासाठी तुमचं पुढील नियोजन कशा प्रकारे असेल?
आमच्या प्रशालेत सरस्वती पूजन मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. आमच्या प्रशालेतील मुख्याध्यापक व शिक्षक आम्हाला बोलावून घेतात व पुढील नियोजन करून करण्यास सांगतात. आम्ही ह्या वर्षीच्या सरस्वती पूजनाचे चांगल्या प्रकारे नियोजन करून यशस्वीरित्या पार पाडू.
आरोग्यमंत्री म्हणून मी तुम्हाला असा प्रश्न विचारत आहे की आरोग्यमंत्री म्हणून तुम्ही आज निवडून आलेला आहात, तर यापुढील तुमचे काम कशा प्रकारे असेल?
आरोग्यविषयक नियमांचा नियमांचे काटेकोर पालन करण्यासाठी मी मुलांना प्रेरित करेन.
वाचनालय मंत्री म्हणून तुम्ही आज निवडून आलेला आहात, तर वाचनालय मंत्री म्हणून तुमचे काम पुढील कसे असेल?
पंधरा ऑक्टोबर हा दिवस doctor A P J Abdul Kalam यांची जयंती म्हणून पूर्ण भारतभर जयंती साजरी केली जाते. हा दिवस संपूर्ण भारतभर वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच हा दिवस आमच्या विद्यालयात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मी वाचनालय मंत्री म्हणून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी प्रयत्न करेन.
तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून यापुढील कार्य कशा प्रकारे असेल व नियोजन काय आहे?
मी उपमुख्यमंत्री म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करायला सांगेन.
आपल्या विद्यालयामध्ये स्नेहसंमेलन हा उत्सव साजरा केला जातो. या कार्यक्रमाचं तुमचं नियोजन कशा प्रकारे असेल?
आमच्या विद्यालयात स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विद्यार्थी स्वयंसेवकांची खूप गरज असते. त्या स्वयंसेवकांची निवड करून आम्ही ह्या कार्यक्रमाचे योग्य नियोजन करू.
आज या ठिकाणी लिंगेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तुळसुली या प्रशालेतील शालेय स्वराज्य सभा मंत्रिमंडळ यांची पत्रकार परिषद या ठिकाणी पार पाडलेली आहे. या सर्व मंत्रिमंडळांना माझ्याकडून पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा व धन्यवाद.